एक वर्ष झालं होतं प्राचीच्या लग्नाला. घरातील सर्वात धाकट्या मुलाची रामची बायको होऊन ती या घरामध्ये आली होती. हे लग्न रामच्या वडिलांनी म्हणजेच यशवंतरावांच्या मर्जीनुसार झालं होतं. शहरात जमीनदार म्हणून त्यांचं खूप मोठं नाव होतं. इमानदारीने आयुष्यामध्ये नाव तर त्यांनी खूप कमवलं, पण त्यांच्या मुलांना वडिलांची अजिबात काळजी नव्हती. सर्व काही वडिलांनी कमवलेले होते त्याचाच दोन्ही मुलांना अतिशय गर्व होता. दोन्ही मुले कधीच वडिलांची विचारपूस देखील करत नव्हते. मोठ्या मुलाने वडिलांच्या मर्जीविरुद्ध लग्न केलं होतं. मुले तर अशी होती, पण त्यांची मोठी सून रजनीसुद्धा तशीच होती. पण त्या तिच्या नवऱ्यासोबत दुसऱ्या शहरामध्ये राहत होती. यशवंतरावांची पत्नी सरस्वतीताई कोणाची कधी इज्जत करत नव्हत्या. जे त्यांच्या तोंडाला येईल ते बोलत असायच्या. प्राची यशवंतरावांच्या मित्राची मुलगी होती, जी मध्यमवर्गीय कुटुंबातील होती. तिला आई नव्हती, तरीसुद्धा तिच्यावर खूप चांगले संस्कार होते. ती थोरा मोठ्यांचा आदर करणारी सुसंस्कृत अशी मुलगी होती. सर्व कामात निपुण होती. तिला लहानपणापासूनच यशवंतरावांनी पाहिले होते. ती दिसायला तर सुंदर होतीच, पण अभ्यासातही खूपच हुशार होती. त्यांना तिचा मनमिळाऊ स्वभाव खूप आवडला होता आणि तिच्या ह्या स्वभावामुळेच यशवंतरावांना ती खूप आवडली. तसं तर प्राची कोणालाही पसंत नव्हती घरात, त्यामुळेच या घरामध्ये तिने सून म्हणून यावं हे कोणालाच मान्य नव्हतं. पण यशवंतरावांच्या समोर कुणी काही बोलू शकले नाही. सुरुवातीला रामने प्राचीबरोबर लग्न करण्यास नकार दिला होता. तेव्हा यशवंतराव त्याला म्हणाले, जर तू प्राचीबरोबर लग्न केले नाही तर मी तुला प्रॉपर्टीमधून बेदखल करेन. त्यामुळे नाईलाजाने त्याला प्राचीसोबत लग्न करावं लागलं आणि प्राची ह्या घराची सून म्हणून घरात आली. लग्नानंतर काही दिवसांनी राम प्राचीला म्हणाला, प्राची हे बघ, तुला माझ्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी लग्न करून घरी आणले आहे अशी बाबांची इच्छा होती. त्यामुळे यापेक्षा जास्त तुझं माझ्याशी कोणतंही नातं नाही आहे. रामचे हे शब्द आज प्राचीच्या कानामध्ये घुमत होते. तिला असं वाटत होते की हे त्याचे बोललेले शब्द तिच्याविरुद्ध कट करत आहेत. हे शब्द सतत तिच्या डोक्यामध्ये हातोडाप्रमाणे घाव करत होते. त्यामुळे तिचे डोके खूप दुखायला लागलं होतं आणि रडून डोळे लाल झाले होते. पण तिला जरी काही झाले तरी कोणाला काय फरक पडणार होता. सर्वजणच आपापल्या कामामध्ये खूपच बिझी होते. मोठा दीर, मोठी जाऊ, नणंद, नंदेचा नवरा हे सर्वजण आपापल्या घरी जाण्याची तयारी करत होते. तिचा नवरा रामही काही वेळापूर्वीच तिथून निघून गेला होता. तेवढ्यात प्राचीची नणंद गीता खोलीमध्ये आली आणि प्राचीला म्हणाली, अगं वहिनी, कुठपर्यंत अश्रू गाळत बसणार आहेस? दादाने तर सांगितले आहे की त्याने तुला फक्त आईबाबांची सेवा करण्यासाठी तुझ्याशी लग्न केलं आहे. त्यामुळे तू तुझे कर्तव्य पार पाड. जोपर्यंत आईबाबा आहेत तोपर्यंत इथे राहा.
त्यानंतर तुला दादा त्याच्यासोबत घेऊन जाईल. स्वतःच्या आईबाबांबद्दल नणंद असे बोलत होती, त्यामुळे प्राची तिच्याकडे आश्चर्याने पाहत होती. तेवढ्यात मोठी जाऊ रजनीसुद्धा खोलीमध्ये आली आणि खोलीत आल्याबरोबर लगेच म्हणाली, अगं आम्ही सर्वजण चाललो आहोत, कमीत कमी हसऱ्या चेहऱ्याने आम्हाला रवाना कर. का उगाच काहीतरी वाईट घडल्यासारखं रडत बसली आहेस? तुझा नवरा बाहेर नोकरी करायला गेला आहे, तो परत येईल सुद्धा. आणि जर तो नोकरी न करता घरात बसून राहिला तर तुम्ही लोक काय खाणार आहात? का उगाच तमाशा करत आहेस? आणि भाऊजी काय आज पहिल्यांदाच बाहेरगावी गेले आहेत का, ज्यामुळे तू एवढं रडण्याचं नाटक करत आहेस? ते सर्वजण बोलत होते, पण प्राची काहीही आपल्या पलंगावरून उठली नाही आणि काही बोलली नाही. सर्वांना असं वाटत होतं की तिला काहीच माहिती नाही. तेवढ्यात तिची सासू खोलीमध्ये आली आणि रागात तिला म्हणाली, अगं हे काय, असा का रडवेला चेहरा घेऊन बसली आहेस? आता नवऱ्याने बाहेर कमवायला सुद्धा जायचं नाही का? गुपचूप उठ आणि हसऱ्या चेहऱ्याने ह्या दोघींना रवाना कर. तुझ्या नंदेला आणि जावेला रवाना कर इथून. पण प्राची काही उठली नाही. हे पाहून त्या तिघीही खोलीबाहेर निघून गेल्या. नणंद आणि मोठ्या जावेने स्वतःच्या बॅगा उचलल्या आणि आपापल्या नवऱ्याच्या गाडीमध्ये जाऊन बसल्या. काही वेळाने दोन्ही कार निघून गेल्या आणि सासूसुद्धा दरवाजा बंद करून प्राचीच्या खोलीत आली आणि प्राचीला रागावून म्हणाली, हे काय नाटक लावून बसली आहेस तू सुनबाई? 2च दिवसांसाठी माझा मुलगा, मुलगी, जावई आले होते. तू त्यांच्यापैकी कोणालाही चांगलं बोलली नाहीस, कोणाशी नीट वागली नाहीस आणि वेगळाच हट्ट करून बसली आहेस की तुला तुझ्या नवऱ्यासोबत जायचं आहे म्हणून. अगं पूर्ण आयुष्य त्याच्यासोबतच तर राहायचं आहे की तुला. काही दिवस आमची सेवा केली तर काय बिघडणार आहे तुझं? आता गुपचूप उठ आणि स्वयंपाक खोलीत जाऊन ती खरकटी भांडी आहे ती घासून टाक. किचन ओट्यावर भांड्यांचा ढीग आहे तो काढ आधी आणि स्वयंपाकघरातील लादी पुसून काढ. या आजकालच्या सुनांना तर सासू सासऱ्यांची सेवा करायला नको वाटते. ना स्वतः सासू सासऱ्यांची सेवा करतात ना आपल्या नवऱ्याला करू देत. सरळ तोंड वर करून सांगतात की नवऱ्यासोबत राहायचं आहे म्हणून. सासू सासऱ्यांची काळजी करायची नाही. नवऱ्याला मागे पुढे कोणी नसते का, की आभाळातून पडला आहे तो? लग्न झालं म्हणून आता आम्ही आमच्या मुलाला त्याच्या बायकोच्या स्वाधीन करून एकटं राहायचं का? असे बोलत सरस्वतीताई खोली बाहेर आल्या. प्राची तिथेच पलंगावर बसून सासूची बडबड ऐकून रडत होती. 1 वर्ष झालं होतं तिच्या लग्नाला. घरातील सर्वात धाकट्या मुलाची रामची बायको होऊन ती ह्या घरामध्ये आली होती.
हे लग्न रामच्या वडिलांनी म्हणजे यशवंतरावांच्या मर्जीनुसार झालं होतं. शहरात जमीनदार म्हणून त्यांचं खूप मोठे नाव होते. इमानदारीने आयुष्यामध्ये नाव तर खूप कमवले, पण त्यांच्या मुलांना वडिलांची अजिबात काळजी नव्हती. सर्व काही वडिलांनी कमवलेले होते त्याचाच दोन्ही मुलांना अतिशय गर्व होता. दोन्ही मुले कधीच वडिलांची विचारपूस करत नव्हते. दोन्ही मुलं आईवडिलांची विचारपूस करत नव्हते. मोठ्या मुलाने वडिलांच्या मर्जीविरुद्ध लग्न केलं होतं. मुले तर अशी होती, पण त्यांची मोठी सून रजनीसुद्धा तशीच वागत होती. ती तिच्या नवऱ्यासोबत दुसऱ्या शहरामध्ये राहत होती. यशवंतरावांची पत्नी सरस्वतीताई कधीच कोणाची कधी इज्जत करत नव्हत्या. जे त्यांच्या तोंडाला येईल ते बोलत असायच्या. प्राची यशवंतरावांच्या मित्राची मुलगी होती, जी मध्यमवर्गीय कुटुंबातील होती. तिला आई नव्हती तरीसुद्धा तिच्यावर खूप चांगले संस्कार केलेले होते. ती थोरा मोठ्यांचा आदर करणारी सुसंस्कृत अशी मुलगी होती. सर्व कामात निपुण होती. तिला लहानपणापासून यशवंतरावांनी पाहिले होते. ती दिसायला तर सुंदर होतीच, पण अभ्यासातही खूपच हुशार होती. त्यांना तिचा मनमिळाऊ स्वभाव खूप आवडला होता आणि तिच्या या स्वभावामुळेच यशवंतरावांना ती खूप आवडायची. तसे तर प्राची घरात कोणालाही पसंत नव्हती, त्यामुळेच या घरामध्ये तिने सून म्हणून यावं हे कोणालाच मान्य नव्हते. पण यशवंतरावांच्या समोर कोणी काही बोलू शकलं नाही. सुरुवातीला रामने प्राचीबरोबर लग्न करण्यास नकार दिला. तेव्हा यशवंतराव त्याला म्हणाले, जर तू प्राचीबरोबर लग्न नाही केलं तर मी तुला प्रॉपर्टीमधून बेदखल करेन. त्यामुळेच नाईलाजाने त्याला प्राचीसोबत लग्न करावं लागलं आणि प्राची या घराची सून म्हणून घरात आली. पण मुलाच्या लग्नानंतर काही दिवसांनी यशवंतरावांना अर्धांगवायू झाला आणि त्यांनी अंथरूण धरले. त्यामुळे प्राची त्या घरात एकटी पडली होती. इतर वेळेस सासरे तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे असायचे, पण आता तिला खूप टोमणेच ऐकून घ्यावे लागायचे. नवरा तिला खूप घालून पाडून बोलतच होता, पण सासू तर तिला पांढऱ्या पायाची म्हणत होती. कारण ती घरात आल्यानंतर काही दिवसांनी यशवंतरावांना अर्धांगवायूचा झटका आला होता. जेव्हा हे दोघे प्राचीला काही बोलायचे तेव्हा अंथरुणावर पडलेल्या यशवंतरावांना म्हणजेच तिच्या सासऱ्यांना खूप वाईट वाटायचं. त्यांना काही बोलता येत नसल्यामुळे ते खूप रडायचे. खरंच यशवंतराव यावर काही उपाय करू शकत नव्हते. त्यामुळे कुटुंबातील लोकांना तर जणू आता काही बोलण्याची संधीच मिळाली होती जणू. कधी कधी यशवंतरावांना असं वाटायचं की मी उगाच या गरीब प्राचीला या घरात सून म्हणून आणले. ना तिला सून म्हणून दर्जा मिळाला ना पत्नी म्हणून दर्जा मिळाला.
ह्या लग्नामुळे जर जास्तच कोणाचे नुकसान झाले असेल तर ते फक्त प्राचीचे झाले होते. तसं तर रामला ह्या शहरामध्ये सुद्धा चांगली नोकरी मिळाली असती, पण त्याने मुद्दाम त्याची ट्रान्सफर दुसरीकडे करून घेतली. राम तिकडे एका मुलीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. तिचे नाव रिया होते आणि त्याला तिच्याशीच लग्न करायचं होतं. त्याचे वडील अंथरुणावर खिळून आहेत आणि ते आता काहीही करू शकणार नाही हे त्याला ठाऊक होते. त्यामुळे आपल्या मोठ्या भावाला, बहिणीला आणि आईला तो रियाबरोबर लग्न करणार असल्याचं सांगण्यासाठी यावेळेस इथे आला होता. वडील आजारी आहेत म्हणून त्यांना भेटण्याचा फक्त एक बहाणा होता. प्राची सोडून इतर सर्वजण यशवंतरावांच्या खोलीत एकत्र बसले होते. वडील आजारी आहेत, त्यांच्यासमोर जर आपण दुसऱ्या लग्नाबद्दल सांगितले तर बाबांना खूप त्रास होईल. बाबांना खूप त्रास होईल याचा विचार त्याने केला नाही. त्याने खोलीचा दरवाजा बंद केला आणि रियासोबत लग्न करणार असल्याचा निर्णय सर्वांसमोर सांगितला. मुलाचे बोलणे ऐकून यशवंतरावांना खूप मोठा धक्का बसला, पण ते काहीही करू शकत नव्हते. किती विचित्र विडंबना होती. मोठ्या भावाने विचारले, राम, तू रियाबरोबर लग्न कधी करणार आहेस? तेव्हा तो निर्लज्जपणे म्हणाला, जेव्हा बाबांचा मृत्यू होईल त्यानंतरच हे लग्न होईल, नाहीतर जगाला बोलण्यासाठी संधी मिळेल. आणि त्यापेक्षाही मोठे कारण म्हणजे हे होते की त्यांना मी फ्रीमध्ये नर्स मिळाली होती. जर रामचे लग्न झाले आणि प्राची येथून निघून गेली तर यशवंतरावांची सेवा कोण करेल, असा प्रश्न सर्वांना पडला होता. हे सर्वजण जेव्हा बाबांच्या खोलीमध्ये बसले होते तेव्हा प्राची चहाचा ट्रे घेऊन त्या खोलीकडे येत होती. तेव्हा तिच्या कानावर ते बोलणे पडले होते आणि रामच्या तोंडून दुसऱ्या लग्नाची बातमी ऐकून तिला खूप मोठा धक्का बसला होता. तिला रडू येत होते, पण तिने स्वतःला सावरले आणि दरवाजा वाजवला. रामने दरवाजा उघडला आणि समोर चहाचा ट्रे घेऊन उभे असलेल्या प्राचीला पाहून त्याला खूप राग आला आणि तो तिथून वेगाने बाहेर निघाला. त्याच्या मागोमाग सर्वजण खोली बाहेर गेले. प्राचीने चहाचा ट्रे बाजूच्या टेबलवर ठेवला आणि ती यशवंतरावांना त्यांची औषधं देऊ लागली. तिच्या मनात विचार चालू होते की राम तिला कधीच बायको म्हणून आपलंसं करणार नाही, मग आता पुढे काय करायचं? पण यशवंतराव तिला अडखळत म्हणाले, प्राची बेटा, काही झाले तरी तू रामबरोबर इथून निघून जा. त्यांना भाबडी आशा होती की जर प्राची काही दिवस रामसोबत राहिली तर त्यांच्यात प्रेम निर्माण होईल, म्हणून फक्त यशवंतरावांमुळे प्राचीने रामसोबत जाण्याचा हट्ट केला होता.
पण यशवंतरावांना जिवंत असेपर्यंत ह्यावर काही तोडगा काढायचा होता, कारण त्यांना अजूनही कुठेतरी असे वाटत होते की अमित प्राचीला असे वाटत होते की राम प्राचीला घरात ठेवून घेणार नाही आणि त्यांच्या मृत्यूनंतर प्राची निराधार होणार आहे, कारण तिच्या वडिलांचा मृत्यू तर तिच्या लग्नानंतर काही महिन्यांनी झाला होता. त्यामुळे 2 दिवसानंतरच त्यांनी प्राचीच्या मोबाईलवरून आपल्या एका मित्राला म्हणजे प्रकाशरावांना फोन केला आणि त्यांना घरी बोलावून घेतले. पण घरामध्ये कोणाला काही ठाऊक नव्हते की त्यांनी प्रकाशरावांना का बोलवले आहे. एवढेच काय, पण प्राचीलासुद्धा ह्याबद्दल काहीच ठाऊक नव्हते. तिचे सासरे तिला म्हणाले होते की तू तुझा हक्क अजिबात सोडू नकोस. तेव्हा प्राचीला त्यांच्या बोलण्याचा काही अर्थ समजला नव्हता. त्यानंतर महिनाभरातच यशवंतराव हे जग सोडून निघून गेले. तेव्हा वडिलांच्या निधनाची बातमी ऐकून दोन्ही मुले, सून, मुलगी, जावई सर्वजण आले. पण यावेळेस रामबरोबर रियासुद्धा आली होती. तसे तर रामने रियाची ओळख मैत्रीण आहे अशी केली होती. जेव्हा यशवंतरावांचे सर्व क्रियाकर्म पार पडले तेव्हा पूर्ण कुटुंब बैठकीच्या खोलीमध्ये एकत्र बसले होते. त्यावेळेस प्राची स्वयंपाक खोलीत काम करत होती. तेव्हा तिच्या सासूने प्राचीला बोलवले. जेव्हा प्राची स्वयंपाक खोलीतून बाहेर आली तेव्हा राम काही पेपर्स तिच्यासमोर ठेवत म्हणाला, हे बघ प्राची, मी तुला याआधीच म्हणालो आहे की तुला या घरामध्ये फक्त आणि फक्त माझ्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी आणले होते. त्यापेक्षा जास्त माझा तुझ्याशी काही संबंध नाही. त्यामुळे मी तुला अंधारात ठेवू शकत नाही. तुला इथे राहायचे आहे तर आरामात राहा, कारण तुला स्वतःचे कोणतेही असं घर नाही आहे. त्यामुळे तुझा खर्च आम्ही सर्वजण मिळून उचलू. तू इथे राहून माझ्या आईची सेवा कर. पण आता मी तुला घटस्फोट देऊन रियासोबत लग्न करणार आहे. त्यामुळे या घटस्फोटाच्या पेपर्सवर सह्या कर. रामचे बोलणे ऐकून प्राची सुन्न झाली होती. ते सर्वजण बोलतच होते की तेवढ्यात यशवंतरावांचा मित्र प्रकाश तिथे एका वकिलासोबत आला. तेव्हा सर्वांनी बोलण्याचा विषय बदलला. सरस्वतीताईंनी त्या दोघांना बसण्यास सांगितले. प्रकाशरावांनी बॅगमधून काही पेपर्स काढले आणि वकिलांना देत म्हणाले, हे यशवंतरावांचं मृत्यूपत्र आहे. हे मृत्यूपत्र यशवंतरावांनी 1-2 महिन्यापूर्वीच बनवून घेतले आहे. त्यामुळे वकील साहेब, तुम्ही हे जरा वाचून दाखवा आणि सर्वांना यशवंतरावांची सहीसुद्धा दाखवा. त्यांचे बोलणे ऐकून सर्वजण एकमेकांकडे पाहायला लागले. तेव्हा प्राचीची सासू म्हणाली, म्हणजे तुम्ही त्या दिवशी ह्या मृत्यूपत्राच्या कामासाठी इथे आला होतात तर? हो वहिनी, असे प्रकाशराव म्हणाले. तेव्हा सरस्वतीताई म्हणाल्या, पण ह्यांनी मला काहीच का बरं सांगितलं नाही? यावर प्रकाशराव म्हणाले, वहिनी कसे सांगितले असते, कसे सांगितलं असतं यशवंतने तुम्हाला? माफ करा वहिनी, पण जेव्हापासून माझ्या मित्राने अंथरूण धरले होते तेव्हा तुम्ही एकदा तरी त्यांच्याजवळ बसला होतात का?
याबद्दल यशवंतने मला सर्व काही सांगितले होते. तो हेही म्हणाला होता की प्राचीशिवाय त्यांची कोणीही काळजी करत नाही घरामध्ये. त्यांच्या शेजारी बोलण्यासाठी, तब्येतीबद्दल विचारपूस करण्यासाठी त्यांच्याजवळ कुणी येतसुद्धा नव्हतं. त्यांचं असं बोलणं ऐकून सरस्वतीताईंनी स्वतःचं तोंड दुसरीकडे वळवले. त्या म्हणाल्या, बरं ठीक आहे, ते जाऊ देत, आधी ते मृत्यूपत्र वाचून दाखवा आम्हाला. तसे मला ठाऊक आहे की प्रॉपर्टीमध्ये आम्हा माय लेकरांमध्येच वाटली जाणार आहे. वकील साहेबांनी मृत्यूपत्र काढले तेव्हा सर्वजण वकिलांकडे पाहत होते. तर सर्वांना ठाऊक करून घ्यायचे होते की कोणाला किती हिस्सा मिळाला आहे. तेवढ्यात वकील साहेबांनी वाचायला सुरुवात केली. त्यात लिहिलं होतं की मी यशवंतराव पूर्ण शुद्धीत हे मृत्यूपत्र तयार करत आहे. या मृत्यूपत्राच्या अनुसार मी माझ्या 3 मुलांना या प्रॉपर्टीमधून बेदखल करत आहे, कारण मी जिवंत असताना त्यांनी कधीच माझा मान सन्मान ठेवला नाही. नेहमी माझ्या विरुद्ध वागत राहिले, कधी मला मान सन्मान दिला नाही. माझ्या दोन्ही मुलांना मी नको होतो, पण नेहमी माझी संपत्ती हवी होती. हे मला त्यांनी त्यांच्या वागण्यातून दाखवून दिलं होतं. त्यामुळे मी ठरवल्याप्रमाणे ह्या प्रॉपर्टीचे 2 हिस्से होतील. 2 हिस्से करत आहे. एक हिस्सा माझ्या पत्नी सरस्वतीला दिला जाईल, ज्यामुळे तिला तिच्या म्हातारपणात आपल्या मुलांकडे हात पसरावे लागणार नाही. आणि दुसरा हिस्सा मी माझ्या धाकट्या सुनेच्या नावावर करत आहे. त्या मुलीने माझ्या पोटच्या मुलांपेक्षा जास्त माझी सेवा केली आहे, त्यामुळे ती ह्या हिस्स्याची खरी हकदार आहे. हे ऐकून सर्वांना धक्का बसला. नणंद म्हणाली, बाबा आम्हाला असे कसे करू शकतात, असे कसे वागू शकतात? आम्ही त्यांची मुले आहोत आणि आमचा पूर्ण हक्क आहे त्यांच्या प्रॉपर्टीवर. आम्ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी कोर्टामध्ये जाऊ. वकील म्हणाले, तुम्हाला कुठे जायचे तिकडे जा. मृत्यूपत्र यशवंतरावांनी स्वतः बनवले होते. कोणताही कोर्ट ह्या मृत्यूपत्राच्या विरोधात जाऊन तुमचा हक्क तुम्हाला देऊ शकत नाही. वकिलांनी काही महत्त्वाची कागदपत्रे सरस्वतीताईंना दिली आणि काही कागदपत्रे जी प्राचीच्या नावावर होती ते आपल्यासोबत घेऊन निघून गेले. ते प्राचीला म्हणाले की आता सध्या तरी हे पेपर्स आमच्याकडे राहू देत, नंतर घेऊन जा. प्राची ठीक आहे म्हणाली. वकील आणि प्रकाशराव घरामधून बाहेर निघून गेल्यानंतर घरामध्ये गोंधळ सुरू झाला. मोठी जाऊ रजनी म्हणाली, पाहिले का, सासऱ्यांची सेवा करण्याच्या बहाण्याने ह्या बाईने प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली. आपल्या सर्वांसोबत एवढा मोठा धोका केला हिने. सासू म्हणाली, का गं हेच बोलण्यासाठी बसत होतीस का सासऱ्याजवळ? गरीब गाय आणि पोटात पाय. माझ्या मुलांचा हक्क हिरावून घेतलायस तू. चुपचाप त्यांचा हक्क त्यांना परत दे. तुझ्या प्रॉपर्टीमध्ये काही हिस्सा नाही आहे. राम म्हणाला, हे बघ प्राची, आमची प्रॉपर्टी तू परत कर आणि घटस्फोटाच्या पेपर्सवर सही कर. आता खूप झालंय तुझं. आम्हाला मान्य आहे की तुझ्याजवळ सध्या काहीच नाही, त्यामुळे मी तुला ऑफर करत आहे की तू इथे राहून आईची सेवा कर.
आम्ही तुझा खर्च उचलू, असे पुन्हा राम निर्लज्जपणाने म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून प्राचीला खूप राग आला. ती म्हणाली, मी तुझ्याबरोबर लग्न केले होते इथे राहून सेवा करायला, तू मला दत्तक घेतलेलं नाहीस. आता तू दुसरं लग्न करणार आहेस ना, तर मग ह्या तुझ्या होणाऱ्या बायकोकडून तुझ्या आईची सेवा करून घे. आणि ऐक, तू सतत असे का म्हणत आहेस की माझ्याकडे काही नाही? अरे माझ्याकडे या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा आहे आणि बाबांनी मला सांगून ठेवले होते की काही झाले तरी तू तुझा हक्क अजिबात सोडू नकोस, म्हणून त्यामुळे मी माझा हक्क तुम्हाला कधीही देणार नाही. मी माझे बरे वाईट सर्व काही पाहून घेईल. सासू रागाने म्हणाली, अरे वा, म्हणजे तुला आता माझ्या मुलांचा हक्क हिरावून इथं राहायचं आहे का? पण मी ते असं होऊ देणार नाही. तेव्हा प्राची म्हणाली, का सासूबाई, तुमच्या मुलांना वडिलांची सेवा करायला नको, पण मेवा मात्र हवा आहे. तुमच्या मुलांनी वडिलांना कधी मान सन्मान दिला नाही, कधी त्यांच्या तब्येतीची चौकशी केली नाही, कधी कधी त्यांच्याजवळ बसले सुद्धा नाही. उलट वडील जिवंत असताना त्यांच्यासमोर बसून त्यांच्या मृत्यूबद्दल बोलत असायचे. तुम्हाला काय वाटतं, त्या दिवशी तुम्ही लोकांनी त्या बंद खोलीमध्ये बाबांसमोर जे काही बोलले ते मला ऐकायला आले नाही का? असो, तुम्ही ऐकले असेलच की वकील साहेबांनी सांगितलं आहे तुम्हाला ज्या कोर्टामध्ये जायचं आहे तिथे तुम्ही जा. आणि राहिली माझी गोष्ट, माझी इथे राहण्याची, तर मी इथून निघते आहे. आणि सासूबाई घटस्फोटाचे बोलत असाल तर तुमच्या नावावर बाबांनी जी अर्धी प्रॉपर्टी केली आहे ती सदा सगळी माझ्या नावावर करा, मग मी आनंदाने तुमच्या मुलाला घटस्फोट देईल. असे बोलून प्राची घराबाहेर निघून गेली. ती बाहेर जाताना सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते. आजपर्यंत ते सर्वजण तिला गरीब गाय समजत होते, पण ती तर वाघीण निघाली. खरे तर ह्या सर्वांमुळे तिला वाघीण व्हावं लागलं होतं. प्राची तिथून डायरेक्ट प्रकाशरावांच्या घरी गेली. तिला अर्धी प्रॉपर्टी मिळाली. त्यानंतर तिने स्वतःसाठी एक छोटासा फ्लॅट खरेदी केला आणि ती तिथे राहायला लागली. तिचं शिक्षण खूप झाले होते, त्यामुळे ती एका कंपनीत नोकरीला लागली. आता प्राची आत्मनिर्भर झाली होती. एक दिवशी प्राची ऑफिसवरून घरी जात असताना तिला वाटेत सरस्वती ताई दिसल्या. आज त्या पूर्वीपेक्षा खूप वेगळ्या दिसत होत्या, म्हणजे खूप साध्या आणि अगदी शांत वाटत होत्या. प्राचीने सरस्वती ताईंची तब्येतीची चौकशी करावी म्हणून त्यांच्याजवळ ती गेली. तेव्हा सरस्वती ताई तिच्याकडे पाहून जोरात रडायला लागल्या. मला माफ कर प्राची, असं म्हणत होत्या त्या. तेव्हा प्राचीने त्यांचे अश्रू पुसले आणि ती त्यांना तिच्या घरी घेऊन गेली.
घरी गेल्यानंतर तिने सरस्वतीताईंना प्रश्न विचारला की सासूबाई, असं काय झालं ज्यामुळे तुमची अशी अवस्था झाली आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं, तुला तर ठाऊकच आहे की अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर होती. तू घर सोडले आणि काही दिवसांनी रामने रियासोबत लग्न केलं. काही दिवस मी त्यांच्यासोबत राहिले, पण अचानक एके दिवशी माझ्या दोन्ही मुलांनी गोड बोलून प्रॉपर्टी त्यांच्या स्वतःच्या नावावर करून घेतली आणि त्या दिवसापासून मी त्या घरात फक्त एक कामवाले म्हणून राहते आहे. मुली आणि दोन्ही सुना मला काडीचीही किंमत देत नाही. मी खूप एकटी पडली आहे प्राची, असं बोलून त्या एखाद्या लहान मुलीप्रमाणे रडायला लागल्या. तेव्हा प्राची म्हणाली, हे बघा सासूबाई, मी आहे ना, तुम्ही रडू नका. खरं तर रामबरोबर माझा घटस्फोट झाला नाही आहे, तरीसुद्धा त्याने दुसरं लग्न केलं म्हणून मी त्याला पोलिसात देऊ शकते. तेव्हा सरस्वतीताई म्हणाल्या, बरोबर बोलतेस तू, खरंच तुझ्यावर खूप अन्याय झाला, खूप अन्याय झाला आहे. आता तुझे काही करशील त्याच्याशी मी सहमत आहे. मग काय, दुसऱ्या दिवशी प्राची सरस्वतीताईंना घेऊन रामच्या घरी गेल्या. तिने अजून दरवाजात पायही ठेवला नव्हता की तेवढा तिच्या कानावर राम आणि रियाच्या भांडणाचा आवाज आला. सरस्वतीताई आणि प्राची एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागल्या. रिया त्याला अगदी नोकराप्रमाणे वागणूक देत होती, खूप काय ऐकवत होती. तेव्हा प्राची तिथूनच सरळ परतली. सरस्वतीताई तिला म्हणाल्या, अगं प्राची, तू रामला बोलणार होतीस ना? तेव्हा प्राची हसली आणि म्हणाली, सासूबाई, आता माझी रामकडे काहीही तक्रार नाही आहे, त्यामुळे यापुढे मला काहीही बोलायचं नाही आहे. देवाने हिशोब केला आहे आणि तसंही मी माझ्या आयुष्यामध्ये खूप सुखी आहे आणि आजपासून मी तुमची मुलगी बनवून तुमची माझ्या आईप्रमाणे सांभाळ करेन. त्यानंतर दोघी घरी निघून गेल्या आणि आनंदाने राहू लागल्या. काही दिवसांनी प्राचीने रामपासून रीतसर घटस्फोट घेतला. सरस्वतीताई प्राचीला आता म्हणत होत्या की तू लग्न कर, सतत अशा त्या म्हणायच्या, पण तिला आता लग्न करायचं नव्हतं. असेच दिवस सरत होते आणि काही महिन्यांनी तिच्याच ऑफिसमधील बॉसने तिला लग्नाची मागणी घातली. प्राची लग्नाला नकार देत होती, पण सरस्वतीताईंनी तिला खूप समजावले आणि लग्नासाठी तयार केले. सरस्वतीताईंनी स्वतः तिचे कन्यादान केले. आता प्राची तिच्या सासरी सुखात आहे आणि सरस्वतीताई ओल्ड एज होममध्ये सुखात आनंदाने राहत आहेत. तर मग मित्रांनो, तुम्हाला प्राची जे काही वागली त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? आदर्श सून आहे की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.